त्यानंतरच्या स्टॉपवर तो समोरचा गृहस्थ उतरून गेला. हातून घडलेल्या कृत्याचं इतकं जबरदस्त मला दडपण आलं होतं की पुढच्या स्टॉपवर मी स्वतः खाली उतरलो आणि कॉलेजला न जाता सरळ टॅक्सी करून घरी आलो. बायकोला म्हणालो, मला एकाएकी कसर वाटायला लागली. बँकेचं काम केलं आणि आलो. किती काढलेत? यावर माझ्याकडे उत्तर तयार नव्हतं. सांगतो, पाणी आण जरा. पाणी येईपर्यंत मी सरळ बाथरूममध्ये गेलो. पळवलेलं पाकिट बाहेर काढलं. पाकिटात तीन चार व्हिजिटिंग कार्ड्स, एक दोन पावत्या आणि रोख साडेतीनशे रुपये होते. बायकोच्या हातात ती रक्कम ठेवून मी माझ्या टेबलपाशी आलो. ड्रॉवरमधून कागदाचं पॅड काढलं.
तुम्हाला बरं वाटत नाहीये ना? मग जरा पडून राहा. पडणारच आहे. जितका वेळ बसवेल तितका वेळ प्रयत्न करतो. पण मला एकही ओळ लिहायची इच्छा होईना. हात बदलल्यामुळेच हे असं होत असेल का? मला काही सुचेना. दुपारपर्यंतचा वेळ मी केवळ लोळवण्यात घालवला. तीन साडेतीनच्या सुमारास माझ्या बायकोकडे तिची एक मैत्रीण आली.
मी ओळख करून देते. ही माझी मैत्रीण प्रियवंदा, स्टेट बँकेत पी आर ओ आहे. आणि प्रिया, हे मिस्टर दिवाण.
नमस्कार करीत प्रियवंदा म्हणाली,
खूप दिवसांनी बघायची इच्छा होती, आज योग आला. अगं तेही अचानक आज हे घरी आले म्हणून. मी डिस्टर्ब केलं का?
छे छे, प्रकृती बरी नव्हती म्हणून आलो. अशा अवांतर गप्पा मारून दोघी आत गेल्या. मी पुन्हा तिथे लवंडलो आणि तेवढ्यात माझं लक्ष समोरच्या पडलेल्या प्रियवंदेच्या पर्सकडे गेलं. मी पलंगावर उठून बसलो. माझ्या मनाची पुन्हा घालमेल सुरू झाली. हात शिवशिवायला लागले. खोलीतल्या खोलीत मी एरझऱ्या मारायला सुरुवात केली. मधल्या दारात उभं राहून कानोसा घेतला. त्या दोघी गप्पात दंग होत्या. त्यानंतरच्या हालचाली मी झटपट केल्या. मी प्रियवंदेचे पर्स उघडले. त्यात पैसे नाममात्र होते, पण त्यात एक अत्यंत मौल्यवान टपोऱ्या मोत्याचा हार होता. मागचा पुढचा विचार न करता मी तो काढून घेतला आणि तिथेच गादीखाली तो ठेवून दिला. काहीच घडलं नाही असा चेहरा करून मी पुस्तकात आपलं डोकं खुपसलं. बसल्या बसल्या मला डुलकी कशी लागली मलाही समजलं नाही. जाग आली तो प्रियवंदेच्या किंकाळीमुळे. तिने सगळी पर्स पलंगावर उलटी केली होती. त्यातल्या वस्तू ती वेड लागल्याप्रमाणे खाली वर करत होती. पर्समधल्या निरनिराळ्या कप्प्यात ती पुन्हा पुन्हा हात घालीत होती. तपास संपला तेव्हा ती डोक्याला हात लावून बसली. माझ्या बायकोने प्रियवंदेला फ्रीजमधलं पाणी आणून दिलं. तिने ते एका दमात संपवलं.
तो सर तू नक्की पर्समध्ये ठेवला होतास? अर्थात, त्यात चूक होणं शक्यच नाही. तुझ्या घरी येईपर्यंत मी तो गळ्यात घातला होता. तुला चकित करायला म्हणून मी गळ्यातून काढून पर्समध्ये ठेवला आणि मगच तुझ्या घराची बेल वाजवली.
ही हकीकत ऐकल्यावर ही चोरी पचणं शक्य नाही हे जाणून मी मोठ्यांदा हसलो. दोघींनी माझ्याकडे चमकून पाहिल्यावर मी म्हणालो, एक मिनिट उभे राहा आणि ज्या जागी बसले आहात ना तिथेच गादीखाली हात घाला. मोत्याचा सर मिळाल्यावर प्रियवंदेला फक्त हर्षवायू झाला नाही, पण माझ्या बायकोने संशयाने विचारलं, तुम्हाला पण? सांगतो, मगाशी पर्समधून रुमाल काढताना तो सर गालीच्यावर कधी पडला हे तुम्हालाही समजलं नाही. मी मुद्दाम गप्प बसलो. कळलं? तेवढ्या निवेदेवर मी वेळ मारून नेली खरी, पण आता मी विलक्षण अस्वस्थ झालो होतो. हातून जे जे प्रकार घडतायत ते कुठेही उच्चारण करणं शक्य नव्हतं आणि जे घडतंय ते तसंच घडू देणंही योग्य नव्हतं. काय करावं? रात्री बायकोने विचारलं,
तुम्ही फार म्हणजे फारच बेचैन दिसता आहात.
होय, मी फार रेस्टलेस आहे.
तुमचे हात बदलले आहेत कबूल आहे, पण तुमच्यात तसं काही फरक पडला नाही ना?
म्हणजे काय?
हाताची कामं तर तशीच्या तशीच होत आहेत ना, मग एवढं बेचैन होऊन कसं चालेल?
तुला नुसती मिठी मारायचा प्रयत्न केला तर तुझ्या अंगावर शहारे आले. मला तर आता हेच माझे हात असे मानायचे म्हणजे भयंकर शिक्षा आहे.
पण
तुला कळायचं नाही, या हातापायरे माझं संपूर्ण जीवन बदलून जायची शक्यता आहे.
मग तर फार चांगलंच होईल, नाहीतरी या आयुष्याचा तुम्हाला कंटाळा झालेला आहे. एकदम नवीन तऱ्हेचं जीवन जगायला मिळलं पाहिजे असं तुम्ही म्हणता ना, मग आता
एकदम म्हणजे
एकदम नवीन आयुष्य मी जगू? अवश्य. तुमच्या लेखनातला तोचतोचपणाही आपोआप बदलेल.
बदललेल्या जीवनापायी उद्या तुरुंगात जावं लागलं तर?
तुरुंगात जायची पाळी कशाला येईल?
तो म्हणतेस तसं जर माझं आयुष्य बदललं तर त्या बदललेल्या आयुष्याची वाट तुरुंगातच संपते.
म्हणजे काय? तुम्ही काय बोलताय ते?
मग मी बायकोला विश्वासात घेऊन सगळा प्रकार सांगितला. तिचीही त्यापायी झोप उडाली. दुसऱ्या दिवशी मी कॉलेजात गेलो नाही. फोन करून प्रकृती ठीक नसल्याचं मी कळवलं आणि सबंध दिवस घरात लोळूनच काढला.
दुपारच्या चहाच्या वेळेला बायकोने आठवण केली.
आज पंचवीस तारीख आहे, लक्षात आहे ना?
काय आहे आज?
डॉक्टर पंडितांकडे आज कॉकटेल पार्टी आहे. पंडितांचे सगळे डॉक्टर मित्र आणि तुमचे चाहते सगळे जमणार आहेत ना?
मी येऊ शकत नाही असं कळव.
कारण काय सांगू?
सांग, प्रकृती बरी नाही म्हणून.
वा, डॉक्टरांनाच प्रकृतीचं कारण सांगायचं म्हणजे कठीणच आहे.
असू दे.
तुम्ही जाणार का नाहीत पण?
तिथं पुन्हा हातून काही घडलं तर?
मी येणारच आहे ना तुमच्याबरोबर. मी सांभाळून घेईन तुम्हाला. Don't worry.
हा, मग नो प्रॉब्लेम. मी बायकोसह गेलो तरी काही फरक पडला नाही. तिचं बारीक लक्ष असूनही तीन चार पेग्स प्रत्येकाने पोटात रिचवल्यावर मी आपला हात व्यवस्थित चालवून घेतला. आपली कमाई मी घरी आल्याबरोबरच बायकोसमोर टाकली. साडेतीनशे रुपयांची प्राप्ती केवळ तीन तासात. तिची वाचाच गेली. आपल्याच हातून घडलेल्या त्या कृत्याकडे मी चकित होऊन बघत राहिलो. दिवस जात होते, पैसे नको त्या मार्गाने मिळत होते आणि मी बेचैन झालो होतो. एकमेव ट्रॅव्हल्स कंपनीची माणसंही हवालदिल झाली होती. मी कंपनीत वारंवार खेपा मारित होतो, पण उपयोग काही झाला नाही. दुःखात सुख इतकंच की एकमेव ट्रॅव्हल्स कंपनीचे चालक, मालक, पालक अतिशय नम्र होते. माझ्यापेक्षा त्यांना त्या घटनेचं जास्त दुःख होत होतं. एकमेव ट्रॅव्हल्सच्या पराडकरांना मी हे बोलून दाखवलं तेव्हा पराडकर म्हणाले, असं काय म्हणता अहो, पॅसेंजरच्या संदर्भातल्या कुठल्याही दुर्घटनांना आम्हीच जबाबदार आहोत. असं म्हणणारी माणसं फार कमी आहेत हो. तुम्ही काही काही दुकानातल्या पाट्या वाचा. काही काही म्हणजे कोणत्या? विशेषतः चष्म्याचे दुकान. गिरायकांनी स्वतःच्या जबाबदारीवर चष्मे दुरुस्तीला द्यायचे असतात. आता कल्पना करा, कस्टमर बाहेरच्या काउंटरजवळ धृतराष्ट्र झालेला आहे. दुकानदाराने त्याच्या दुकानातल्या आतल्या दालनात काचा किंवा फ्रेम काहीतरी बदलवायला नेलेलं, तेव्हा त्याच्या माणसांच्या हातून काही घडलं तरी जबाबदार कस्टमर. मजा आहे ना?
तुम्ही अशा पाट्या कुठे पाहिल्यात? अगदी शिरोडकरांपासून शिंद्यांच्या दुकानापर्यंत प्रत्येक दुकानात. पराडकर खांदे उडवत म्हणाले, कस्टमर आहात म्हणून आम्ही आहोत. महात्मा गांधींचं कस्टमर या विषयावर एक वक्तव्य. तो पॅराग्राफ प्रसिद्ध आहे. किती दुकानदारांना तो फलक लावायचा अधिकार आहे सांगा बरं? माझ्या या प्रश्नावर पराडकर म्हणाले, कस्टमरला जे दुकानदार कसपटांसमान लेखतात त्यांच्याच दुकानात बोधवचनांची गरज असते. पराडकरांच्या सहानुभूतीने माझा प्रश्न सुटणार नव्हता. आपल्या दुःखात अनेक जण सहभागी असले तरी मूळ दुःख ज्याचं त्यालाच पचवावं लागतं. जिथे दुःखाचा उगम होतो तिथेच सांत्वनाचा मंत्र गवसावा लागतो. पोलीस खात्याने तर माझी केस टू बट अनडिटेक्टेड अशा सदरात कधीच जमा केली होती. इतकंच नव्हे तर त्यावरच एखादी कथा लिहा <laughs> असं एक नेहमीचं वाक्य फेकलं होतं. आणि एके दिवशी सकाळी चमत्कार घडला. फोन वाजला. मी नेहमी फोन घेतो तसाच मी फोन घेतला, पण पलीकडचं नाव ऐकून मी उडालोच. कृष्णचंद्र?
होय, तोच मी. तुम्हाला हवा असलेला पॅसेंजर.
कुठून बोलताय?
सबूर सबूर दोस्त, शांती से काम ले लो.
अरे शांती से काय हराम.
गालियां दोगे तो फोन बंद हो जाएगा.
नाही बाबा, माफ करना.
तुम्हाला एक महत्वाची गोष्ट द्यायची आहे म्हणून फोन केला.
लवकर भेटा. कुठे येऊ सांगा.
मी संध्याकाळी तुमच्या घरी येणार आहे.
खरं? Hello hello. Phone बंद झाला. मी घरभर अक्षरशः नाचत सुटलो. काय झालं? माझे हात मला परत मिळणार. कशावरून? कृष्णचंद्राचा फोन आला होता. एक महत्वाची गोष्ट द्यायला तो संध्याकाळी येणार आहे. खरंच येणार आहे? त्याचाच फोन होता. माझी बायको एकदम गंभीर झाली. का, काय झालं? इथं बसा. मी बायकोच्या पुढ्यात बसलो. बोल. तुम्हाला तुमचे हात खरोखर परत हवे? मग काय, आयुष्यभर पिक पॉकेटिंगच करू? समजा केलं, काय बिघडलं? तुझं काय डोकं वगैरे फिरलंय काय? चिडू नका, शांतपणे विचार करा. नाही पटलं तर सोडून द्या, पण ऐकायला काय घ्याल? बोला.
मी नांगी टाकली.
कृष्णचंद्र जर आज तुमचे हात घेऊन आलेत तर ते तुमचे हात आहेत हे मान्य करू नका.
का पण?
त्या दिवशी पार्टीत पिक पॉकेटिंग केली, किती पैसे मिळाले?
साडेनऊशे.
गेल्या तीन महिन्यातली प्राप्ती किती?
जवळजवळ साडेसहा हजार.
लेखनावर इतके पैसे मिळवायचं ठरवलं तर?
तुलनाच करू नकोस. दोन कादंबऱ्या, वीस बावीस कथा, आठ एक टीकालेख.
आता तुम्हीच विचार करा, या हमालीत काय अर्थ आहे? आठ दिवस गोष्टीत घालायचे, त्याचे संपादक टिकवणार किती? दीडशे टिकले. यापेक्षा पाकिट मारलं तर?
अगं पण आतापर्यंत मी वाङ्मय चौर्य सुद्धा केलं नाही. मग
म्हणूनच ओरिजिनल रायटर असा लौकिक झाला. तो तसा टिकवायचा असेल तर लेखन बंद करा.
मला मागणी आहे.
तोपर्यंत थांबा. शिखरावर पोचल्यावर थांबायचं असतं. तुमच्या या संयमाचं पण कौतुक होईल. नाहीतरी नाव सुचत नाही म्हणून डोके खातात आल्या गेल्यांचं.
हे बघ,
मी ऐकायची नाही, तुम्हीच ऐका. आजवर जे नाव कमवलं तेवढ्या पुण्याईवर उरलेलं आयुष्य खपेल. आता निर्मिती पुरे, व्यवहार बघा. थोड्या मोठ्यांच्यात तुमची उठबस आहे, म्हणूनच पिक पॉकेटिंगबद्दल तुमचा संशय पण कोणाला होणार नाही.
तुझं खरंच डोकं फिरलंय. लेखक कादंबरीकार म्हणून मिरवता येणं.
त्या लौकिकात फरक होत नाही. पैसे मिळतात का? आता पैसे हवा.
माझ्या कादंबरीचं नवं कथानक असं जबरदस्त आहे की साहित्य अकादमीचं बक्षीस.
पुरे पुरे. ऐनवेळी मध्ये कोणी उपटलं सांगता येईल का?
अगं पण
चित्रपटासाठी कथा लिहिली, काय झालं? चित्रपटाला सात अवॉर्ड्स मिळाली, कथेला बक्षीस नाही का? तर महाराष्ट्र सरकारकडे कथेला बक्षीस द्यायची तेव्हा म्हणे तरतूद नव्हती. सचिवालयात खेपा घालून कंटाळलात तेव्हा ती प्रोव्हिजन झाली. त्याचा फायदा पुढील वर्षी त्या तोंडवळकराला मिळाला. कथा चोरलेली असून पारितोषिक मिळवलं. एक इसाक मोजावर वळवले तर एक पत्रकार पाठीशी उभं राहील का?
माझं जरा ऐक.
मुळीच ऐकणार नाही. विनोदी कथासंग्रह लिहितात तर तेव्हाही म्हणे विनोदी वाङ्मयासाठी वेगळी बक्षिसाची तरतूद नव्हती. त्यापेक्षा पिक पॉकेटिंग परवडलं. कौशल्य सिद्ध केलं की कॅश प्राईज.
कृष्णचंद्र येईपर्यंत हाच वाद चालला होता.
संध्याकाळी दारासमोर मर्सिडीज उभी राहिली. माझे आणि माझ्या बायकोचे डोळेच फिरले. आतून एक सुटाबुटातील रुबाबदार व्यक्ती उतरला. चिरुट्याच्या भारदस्त वासासहित त्या माणसाने माझ्या घरात प्रवेश केला. मी कृष्णचंद्र. हा, मी दिवाण. या मिसेस. नमस्कार चमत्कार झाले. अवांतर गप्पा संपल्यावर दोघांनी मूळ विषयाला हात घातला. कृष्णचंद्रांनी विचारलं, बोला, आपण दोघांनी आता काय करायचं? काही करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. एकमेकांचे हात परत करायचे. मी उतावळ होऊन म्हणालो, त्यावर आपण बोलूच. प्रथम मला सांगा, गेले हे काही महिने कसे गेले? भयानक. का प्राप्ती झाली नाही? प्राप्ती झाली, पण ती प्राप्ती पटत नाही. प्रारंभी त्रास होईल. प्रारंभी किती मिळाले? मी आकडा सांगितला. कृष्णचंद्र निर्विकारपणे म्हणाले, माझी एक दिवसाची कमाई तेवढी असायची. मी ऑ करून पाहिलं. कृष्णचंद्र म्हणाले, मिस्टर दिवाण, तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. माझं नाव संपूर्ण भारताला माहीत आहे. मग मला कसं माहीत नाही? मी वेगवेगळी नावं धारण करतो, पॉश लोकॅलिटीत राहतो, विमानाने प्रवास करतो, फाईव्ह स्टारमधून उतरतो, फॉरेनला केव्हाही जातो येतो. व्यवसाय फक्त पिक पॉकेट आहे. काय सांगता? सगळ्या फॅक्ट सांगतोय. म्हणूनच हात बदलले गेले म्हटल्यावर मला धक्काच बसला. मलाही. तुम्ही उतरलात कुठे? कराडला. मग काय केलं? स्पेशल टॅक्सी करून तुमचा पाठलाग केला. माझा? म्हणजे त्या बसचा. कोल्हापूरला आलात? कोल्हापूरचं कशाला, तुमच्या हॉटेलपर्यंत आलो. फंक्शनला पण आलो होतो. मग तुमची लोकप्रियता पाहिली, भाषण ऐकलं, वैभव पाहिलं. तुम्ही राजरोस वर्तवता, त्याचा हेवा वाटला. आणि आणि काय ठरवलं असंच जगायचं. म्हणजे पैसा मुबलक मिळाला, आता नाव कमवायचं. म्हणजे काय? Don't get excited. माझी योजना ऐका आणि त्यापूर्वी ही फाईल बघा.
कृष्णचंद्राने सॅमसोनेट ब्रीफकेसमधून एक फाईल काढली, मला दिली. मी आश्चर्यचकित झालो. ज्या कथानकाच्या जोरावर मला साहित्य अकादमीच्या गौरवाची अपेक्षा होती, तेच कथानक समोरच्या फाईलमध्ये अवतरलेलं. कथानक तेच, पण त्यात सफाई नव्हती. मी थरथरत उभे राहिलो. याचा अर्थ काय? हे माझे कथानक साहित्य अकादमीचं बक्षीस? कृष्णचंद्र हसत म्हणाले, आयुष्यात मी हातात पेन घेतला नाही, पण आपोआप सगळं सुचायला लागलं. तुमच्या इतकी सफाई नाही, पण सरावाने कदाचित. No, never, not at all. बाप जन्मी तुला हे साधणार नाही. मी पोलीस. गेल्या पंचवीस वर्षात मी कोणाला सापडलो नाही. तुम्हाला आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या पॉकेटमाराचे हात लाभले आहेत हे लक्षात घ्या. त्याप्रमाणे साहित्य अकादमीच्या पैशातून मर्सिडीज घेता येत नाही हेही लक्षात ठेवा. मर्सिडीज गेली जहान्नममध्ये. तेवढ्यात सौ दिवाण बाहेर आले. नको तेव्हा मध्ये बोलायची तिची हयात गेलेली. त्याप्रमाणे नवऱ्याच्या लौकिकापेक्षा, प्रतिमेपेक्षा पैसा प्यारा असलेली सामान्य स्त्री. तिने केवळ नजरेनेच कृष्णचंद्राच्या बाजूने कौल दिला. कृष्णचंद्र पुढे आला आणि मला म्हणाला, मला उजळ माथ्याने वावरायचं आहे आणि तुम्हाला पैसा हवा आहे. मला पैसा नको, तुमच्या बायकोला हवा आहे. मी तिला मानत नाही. हे कसं शक्य आहे? बायकोचा आवाज बंद करायचा असेल तर लेखणी चालवून जमत नाही. सुरी, चाकू, कात्री चालवायची हिंमत पाहिजे. जाना देव दिवानजी, प्रथम त्रास होईल पण दारात गाडी येईल. मी ओरडून म्हणालो, मला गाडी नको, लेखणी परत हवी. तू चालायला लाग. काम झालं की जाईन. बोल एकदा आणि काळ कर. कृष्णचंद्र शांतपणे म्हणाला, तुमच्यासाठी आलो, माझ्यासाठी नाही. असं म्हणत त्याने दुसरी ब्रीफकेस माझ्यासमोर ठेवली. काय आहे? हात बदललेच आहेत, पण नुसतं तेवढंच पुरेसं नाही. यात माझे सगळे इम्पॉर्टंट किट आहेत. Tool box. Okay.